नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीने मटारची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक मोठी वाटी मटार घेतला आहे, वजनाने हा 250 ग्रॅम आहे. त्यानंतर 2 बटाटे स्वच्छ धुवून सालीसकट मोठ्या मोठ्या फोडी कापून घेतल्या आहेत. बटाट्याची साल अशीच ठेवली की भाजीला वेगळीच छान चव येते. फक्त बटाटे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बटाटे काळे पडू नये म्हणून मी हे पाण्यात ठेवले आहेत. चला आधी मटारची उसळ बनवण्यासाठी आपण एक वाटण करूयात. तर पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालून हलकासा परतून घ्यायचा. कांदा जास्त ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही, फक्त तो ट्रान्सपरंट होईस्तोवर परतून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धी वाटी सुकलेलं खोबरं घालून जरा परतून घ्यायचं. फक्त खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, खोबऱ्याचा रंग बदलला आहे. तर गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवायचं. कांदा खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर हे असं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालंय. तर ते आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर गॅसवर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता घालून याची फोडणी करायची आणि ह्या फोडणीमध्ये एक उभा पातळ कापलेला कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर मटार आणि बटाट्याच्या फोडी घालून तेलामध्ये ह्या भाज्या 2 मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या. झाकण ठेवून याला एक वाफ घ्यायची. भाज्या चांगल्या परतल्यानंतर यामध्ये 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि हे चांगलं परतून घ्यायचं मिनिटभर. त्यानंतर आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ते घालायचं आणि मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिट मसाले चांगले शिजू द्यायचे. तर पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलंय, मसाला चांगला परतला गेला आहे. तर मसाला जेवढा तुम्ही चांगला परतून घेता तेवढे भाजीला छान चव येते. आता यामध्ये शिजण्यासाठी गरम पाणी घालायचं. बटाटा शिजायला पाणी लागणार आहे त्या हिशोबाने आणि तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यानुसार पाणी घाला. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता त्यानंतर हे 10-12 काजू मी गरम पाण्यात भिजत ठेवले होते, ते आता चांगले भिजले आहेत. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करायची. 5 मिनिटांनंतर झाकण उघडून हलवून घेऊयात. बटाटा अजून पूर्ण शिजलेला नाहीये. बटाटा अर्धवट शिजलेला असतानाच यामध्ये काजूची पेस्ट घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता परत झाकण ठेवून लो गॅसवर बटाटा शिजेपर्यंत भाजी शिजू द्यायची.
टोटल 10 मिनिट भाजी शिजल्यानंतर आता आपण चेक करूया. तर बटाटा छान शिजलाय. मटार आणि बटाटा शिजायला वेळ जास्त लागत नाही. भाज्या नेहमी लो गॅसवरच शिजवायच्या, म्हणजे मग त्या छान रुचकर लागतात. तर ही आपली मालवणी पद्धतीची मटारची उसळ तयार झाली आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात. तर ही मालवणी पद्धतीची मटारची उसळ पुरी, चपाती, नान, भाकरी, भात कशाबरोबरही छानच लागती. तर नक्की करून पहा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.